ग्रामीण भागातील लोकांना अत्याधुनिक सेवा पुरवण्यासाठी डॉक्टर नरेश संपतराव विधाते व डॉक्टर गौरी नरेश विधाते यांनी सुरू केलेल्या रिदम डायग्नोस्टिक व हार्ट केअर सेंटरचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. विविध प्रकारच्या सोनोग्राफी व हार्ट संबंधित विविध सुविधा या सेंटरमध्ये उपलब्ध करून देण्यात आल्यात. रिदम डायग्नोस्टिक सेंटरच्या शुभारंभाप्रसंगी आमदार दिलीप बनकर, सरपंच भास्कर बनकर, ज्येष्ठ नेते तानाजीराव बनकर, बाजार समिती संचालक दिलीप मोरे, मविप्रचे उपसभापती विश्वास मोरे, भाजपचे सतीश मोरे, समाजभूषण बाजीराव तिडके, माजी नगरसेवक सुनील खोडे, ओझर मर्चंटचे राजेंद्र शिंदे, संत सावता पतसंस्थेचे सुरेश खोडे, डॉक्टर बर्डे, डॉक्टर निलेश शेटे, डॉक्टर निलेश शेटे, डॉक्टर रोहन मोरे, डॉक्टर अश्विन मोरे, सुरेश जंजाळे यांसह मोठ्या प्रमाणावर मान्यवरांनी उपस्थित राहून डॉक्टर नरेश विधाते व डॉक्टर गौरी विधाते आणि विधाते परिवाराला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
पहिल्यांदा गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Rhythm Diagnostic and Heart Care Centre, जे डॉक्टर गौरी विधाते, डॉक्टर नरेश विधाते यांनी पिंपळगावमध्येच अतिशय चांगल्या प्रतीचं या ठिकाणी आज एक hospital type O P D तयार केलेली आहे. त्यांच्या या व्यवसायामध्ये जे जे रुग्ण येतील ते रुग्ण लवकरात लवकर बरे होवो, एवढीच आज गुढीपाडव्याची त्यांना शुभेच्छा देतो.
Baswant N H three digital, Pimpalgaon.